नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोतवाल पदाच्या एकशे अठ्ठावन्न जागेंसाठी भरती प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. त्या संदर्भामध्ये ही एक महत्त्वाची माहिती आहे. या भरती प्रक्रियेसाठी टोटल एकशे अठ्ठावन्न जागा आहेत. कोणत्या तालुक्यामध्ये किती जागा आहेत ते देखील आपण पाहूया. पाथर्डी तालुक्यामध्ये तेरा जागा आहेत. संगमनेर तालुक्यामध्ये सोळा जागा आहेत. श्रीरामपूर या तालुक्यामध्ये आठ जागा आहेत. शेवगाव या तालुक्यामध्ये सात जागा आहेत. श्रीगोंदा या तालुक्यामध्ये वीस जागा आहेत. राहाता या तालुक्यामध्ये सात जागा आहेत. राहुरी या तालुक्यामध्ये बारा जागा आहेत. पारनेर या तालुक्यामध्ये एकवीस जागा आहेत. जामखेड या तालुक्यामध्ये सहा जागा आहेत. नेवासा या तालुक्यामध्ये दहा जागा आहेत. कोपरगाव या तालुक्यामध्ये दहा जागा आहेत. अहिल्यानगर या तालुक्यामध्ये चौदा जागा आहेत आणि कर्जत या तालुक्यामध्ये चौदा जागा आहेत. या भरती प्रक्रियेसाठी टोटल एकशे अठ्ठावन्न जागा आहेत. या भरती प्रक्रियेसाठी जी की शैक्षणिक पात्रता आहे ती चौथी उत्तीर्ण आहे आणि दुसरी एक अट आहे की अर्ज भरणारा हा स्थानिक रहिवासी असावा. वयाची अट यामध्ये सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते चाळीस वर्ष एवढी वयाची अट आहे. नोकरीचे ठिकाण हे अहिल्यानगर असणार आहे आणि यामध्ये जे फीस आहे ती खुल्या प्रवर्गासाठी सहाशे रुपये व मागासवर्गीयांसाठी पाचशे रुपये ही फीस असणार आहे. तर यामध्ये एक महत्त्वाची माहिती अशी आहे की ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी की शेवटची तारीख ही अठरा जुलै दोन हजार पंचवीस होती, तर ती वाढून पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत करण्यात आलेली आहे. म्हणजे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर या मुदतवाढी संदर्भामध्ये ही एक महत्त्वाची अपडेट आपल्याला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी एम एस एफ अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.